Walmik Karad हा संतोष देशमुख हत्येप्रकरणी खरा मास्टरमाइंड ठरला. म्हणजेच संतोष देशमुख यांची जी काही निर्घृण हत्या झाली त्या सर्व घटनेपाठीमागं वाल्मिक कराडचा हात होता हे आता सिद्ध झालं. याच प्रश्नावरती जेव्हा पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला तेव्हा मुख्यमंत्र्यांनी समाधानकारक असं उत्तर दिलं नाही. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला माहिती होतं सरपंचाच्या हत्यापाठीमागं कोणाचा हात आहे आणि आता ते स्पष्ट झालंय. देशमुख कुटुंबाची आणि महाराष्ट्रातील जनतेची अगोदरपासूनच मागणी आहे या घटनेतील सर्व आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी. त्यामुळे किमान मुख्य आरोपी सिद्ध झाल्यानंतर तरी मुख्यमंत्र्यांनी वाल्मिक कराडबद्दल बोलायला हवं होतं. पण मुख्यमंत्र्यांनी कराडचा विषय टाळत लवकरच सर्व आरोपीवरती कारवाई होईल असं आश्वासन दिलं. पण जितेंद्र आव्हाड मुख्यमंत्र्यांच्या याच उत्तरावरती त्यांना म्हणाले, आम्ही अगोदरपासून सांगत होतो हाच मुख्य आरोपी आहे. जर मुख्यमंत्र्याला आपल्याला वर्चस्व टिकून ठेवायचं असेल तर मुख्यमंत्र्यांनी योग्य तो निर्णय घ्यायला हवा. पहा जितेंद्र आव्हाड walmik karad मुख्य आरोपी सिद्ध होताच मुख्यमंत्र्यांना काय म्हणाले.
विशेषतः नवीन कायद्याने लोकांची जी काही जप्त झालेली संपत्ती असते, एखाद्या क्राईममध्ये सापडलेली संपत्ती असते, ही संपत्ती परत करता येईल अशा प्रकारचे आता तरतुदी तयार केल्या आहेत. तर त्या तरतुदीच्या अनुरूप देखील काम करून पुढच्या 6 महिन्यामध्ये पोलीस स्टेशन्स रिकामे झाले पाहिजेत, म्हणजे जो मुद्देमाल आहे तो मुद्देमाल लोकांना परत गेला पाहिजे, याही दृष्टीने आदेश दिलेले आहेत.
तर शक्त आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे संतोष देशमुख प्रकरणामध्ये.
हा
संतोष देशमुख प्रकरणात आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे, लवकरात लवकर काम झालेलं आहे आणि न्यायालयासमोर आता केस उभी राहणार आहे. कशा प्रकारे बघता walmik karad यांना मुख्य आरोपी त्यामध्ये ठेवलेलं आहे?
बघा, पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल तपास केलेला आहे आणि नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेमध्ये आणि संपूर्ण पुराव्यासहित आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आता आम्ही कोर्टालाही विनंती करणार आहोत की ही केस त्यांनी फास्ट ट्रॅकवर चालवावी. उज्ज्वल निकम साहेबांची आपण नियुक्ती केलेली आहे आणि मला विश्वास आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरतम शिक्षा या ठिकाणी कोर्ट देईल.
तर walmik karad हाच आता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधला मुख्य सूत्रधार आहे असं सीआयडीने आपल्या आरोपपत्रामध्ये नमूद केलेलं आहे.
नाही, पण हे सत्य आहे, याच्यामागे काही म्हणजे हे काही लपवण्यासारखं नव्हतंच. फक्त राजकीयदृष्ट्या हे सगळं दाबण्याचा प्रयत्न होत होता, लपवण्याचा प्रयत्न होत होता. पण मला आठवतं की मी आणि संदीप क्षीरसागर यांनी ज्या दिवशी हे झालं आणि त्याच्यानंतर सातत्याने walmik karad हाच मुख्य सूत्रधार आहे. त्यांनाचे व्हिडिओ त्यांनीच बघितले. हा खून कसा करावा म्हणजे त्या माणसाने अख्खं रंगातलं त्याच्या अंगातलं सगळं रक्त साखळलं, 3 हाडं सोडून बाकीचे सगळं हाडी मोडली गेली. अरे काय म्हणजे काय, इतका क्रूर कर्म दुसरा कोणी असू शकतो याच्यावरती माझा तरी विश्वास नाही.
पण सर, सातत्यानं धनंजय मुंडे जे सध्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आहेत त्यांनी सातत्यानं विधानं केलेली होती की walmik karad हा माझा अत्यंत जवळचा साथीदार आहे.
असं आहे की त्यांनी सातत्याने वाल्मिक कराडच्या मागे उभं राहण्याचं काम केलं. वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन जनता दरबार सारखं काहीतरी भरवलं. इतक्या उघडपणाने एखाद्या क्रूर गुन्हेगाराचं समर्थन करणं हे योग्य नाही. तो माझा खास माणूस आहे, हे इतकं उघडपणाने महाराष्ट्राच्या लोकांना सांगणं हे त्यांचं डेअरिंग आहे. धनंजय मुंडेंच्या डेअरिंगचं कौतुक केलं पाहिजे. आता झालं ना, आता सगळं सिद्ध झालं, आता कशाला ठेवलं मंत्रिमंडळात? म्हणजे आकाचा आका कोण तर झालं, आलं समोर आलं ना आकाचा आका कोण.
पण सातत्याने धनंजय मुंडेंवरती सातत्याने आरोप होतात, त्यांच्यावरती हार्वेस्टरचा आरोप झाला, शेतकऱ्यांना हार्वेस्टर देतो म्हणून त्यांच्याकडनं पैसे लुबाडले, पीक विमा घोटाळा झाला, पीक विमा घोटाळ्यामध्ये
म्हणजे त्यांच्या एवढे घोटाळे मागच्या काही दिवसांमध्ये कुठल्याही एकाही मंत्र्याचे आलेले नाहीत. म्हणजे मंत्र्यांचे घोटाळे आलेलेच नाही आहेत, पण ह्यांचे जेवढे घोटाळे आले आणि त्याच्यामुळे जी काही बदनामी झाली ती या सरकारची ना भूतो ना भविष्य ती बदनामी झाली. माझं स्पष्ट मत आहे, मी आज स्पष्ट मत अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सांगतोय की एकीकडे devendra fadnavis हे प्रधानमंत्र्यांच्या शर्यतीत आहेत असं दिसतं आहे आणि आमच्या त्यांना शुभेच्छाही असते. जर पंतप्रधान marathi माणूस होणार असेल तर मी तर खुलेआम शुभेच्छा देईन. असं बॅगेज घेऊन ते आयुष्यभर राजकारण करणार आहेत का? हा बॅगेज आहे, हे ओझं आहे, कशासाठी का? आणि त्यांनी केलं नसतं काय नसतं तर ठीक होतं, आता तर झालं ना, सिद्धच झालं. म्हणजे आधीपासूनच्या सगळ्या हत्या तपासा बीडमधल्या. तुमचे जे न्यायाधीश आहेत मुख्यमंत्री महोदय, त्यांना सांगा की स्वतंत्र चौकशी आयोग चालवा आणि सगळ्यांना बोलवा आणि मग त्यांच्यानंतर तुम्ही निर्णय घ्या आणि मग तुम्हाला समजेल बीडमध्ये काय झालंय. म्हणजे जे बीडमध्ये झालंय ना ते अख्ख्या देशामध्ये कुठेही झालेलं. म्हणजे दाऊदविषयी लोक बोलायचे, दाऊदविषयी लोकांमध्ये म्हणजे दाऊदचंही लोकांशी वैर होतं, पण इथे इतकी दहशत आहे, इतकी दहशत आहे की लोक वाल्मिकचं नाव घ्यायलाही घाबरतात. आणि याचं कारण काय, तर पूर्ण यंत्रणा वाल्मिकच्या मागे उभी. कोणामुळे? धनंजय मुंडे. इन्स्पेक्टर बदलायचा वाल्मिकचा इन्स्पेक्टर, SP आणायचा वाल्मिकचा SP, collector आणायचा वाल्मिकचा, कोण आणायचं? धनंजय मुंडे. वाल्मिक थोडी यायचा मंत्रालयात फायली हलवायला. कुठल्याही मंत्र्याकडे गेलं की अरे धनंजय मुंडेंचं काम आहे, करून टाका, टाक चाललं.
त्या महादेव मुंडेचा मर्डर, बापू आंधळेची मर्डर केस, ह्याच्यात घ्या ना, खोलात जा, म्हणजे तुम्हाला समजेल पोलीस यंत्रणेचा किती मोठा सहभाग होता याच्यात या लपवा लपवीमध्ये.
बजरंग बाप्पा म्हणतात की जवळपास 109 मृतदेह बीडमधनं सापडतील जर असं जर तपास झाला तर असे.
नाही, आता ते मृतदेह सापडणारच नाही, त्यांची राख झालेली असेल आणि ती राख यांनी ट्रकमधनं नेऊन टाकली पण आहे. हे इतकं प्रकरण सोपं राहिलेलं नाहीये. सत्ता आणि यंत्रणेचा वापर कसा करावा ह्याच्या पुढे जर आयुष्यात कोणाला असं करायचं असेल तर त्याची ट्युशन जाऊन धनंजय मुंडेंकडनं घ्या, कसं पचवावं आणि त्याच्यानंतरही कसं असं असं तोंडावर असं हास्य करत असं.
पण सर, सातत्यानेच धनंजय मुंडेंना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करतंय. उपमुख्यमंत्री म्हणतात की धनंजय मुंडे दोषी असतील तर त्यांचा राजीनामा जरूर घेतला जाईल. devendra fadnavis सुद्धा म्हणतात की,
आता मुख्य आरोपी सूत्रधार कोण म्हणताय? आम्ही म्हणतोय का? आम्ही म्हणत होतो तोपर्यंत ठीक होता, आता स्वतः CID म्हणते आणि स्वतः धनंजय मुंडे म्हणतात की walmik karad माझा एकदम खास माणूस, माझा जीवलग. जीवलग माणसाची हिंमत का होते सगळं करण्याचे? का माझा बाप बसला ना मंत्रालयात, सूत्र फिरवेल.
परंतु हे सातत्यानं बीडमधल्या या घटना ज्या आहेत त्या वाढतानाच पाहायला मिळतात. अवादा कंपनीच्या संपूर्ण खंडणी, अवादा कंपनीला जी खंडणी मागितलेली होती त्याच्यामध्ये अडथळा आला म्हणूनच संतोष देशमुखची हत्या झाली असं देखील नमूद केलं.
पण तुम्ही बीडचं राजकारण हे खंडणीचंच राजकारण आहे. कुठलंही टेंडर दोन माणसांना सोडून दिलं जात नाही, विचारल्याशिवाय दिलं जात नाही. औष्णिक वीज केंद्रामधलं सगळं काम कोणाला दिलं जातं? राखेचं कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे आहे? बेकायदेशीररित्या नद्यांमधला उपसा आणि रेती कोणाकडे आहे? 300-300 मोठ्या मोठ्या ट्रक, 12-12 चाकी ट्रक कशा काय चालवले जातात? ह्याच्या मागे कोण आहे? कारण का की यंत्रणा तुम्ही एका घरात नेऊन बकऱ्यांना कोंबतात तशी कोंबडून टाकली आहे. कलेक्टर असो, SP असो, PI असो, सगळे एका घरचे नोकर झालेत. मी खेडेकर नावाच्या इन्स्पेक्टरनी माझी केस नोंदवून घेतली होती की माझं ते मॉर्फ केलेलं चित्र आलं होतं. मी त्या खेडेकरांना जाहीर प्रश्न विचारतो, काय हो खेडेकर साहेब, काय झालं त्या केसचं? हो खेडेकर साहेब, द्या ना उत्तर, द्या ना. हो खेडेकर साहेब, काय झालं त्या केसचं? काय उत्तर नसेल, काय केलं नसेल, काय फोन आला असेल, जाऊ द्या, ठेवून द्या साईडला.
सर, आगामी अधिवेशन आहे, सोमवारपासून अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. राज्याला विरोधी पक्ष नेता भेटेल असं वाटतंय का? कारण की
नाही, आता उद्या सकाळी 11:30ला बैठक लावली आहे, 12ला बैठक लावली आहे. आम्ही सगळे एकत्र जमणार आहोत, पण आम्ही ताकदीने लढू एवढी मी आपल्याला शाश्वती देतो. त्या विरोधी पक्षनेत्याच्या शर्यतीत मी नाही, मला त्याच्यात काही पडायचंही नाही, मला काही घेणं देणंही नाही. जे आमचे साहेब सांगतील हा विरोधी पक्ष नेता तो विरोधी पक्ष ना, आम्हाला काय.
नंबर प्लेटचा देखील घोटाळा बाहेर.
नंबर प्लेटचा घोटाळा अगदी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आम्ही काढलेला आहे. 3 कंपन्यांनी मॅनेज करून हे टेंडर उचललेलं आहे. या 3 कंपन्यांचे रेट भारतभर काय ते तपासा ना. जर गोव्याला एक कंपनी जी इथे काम करते ती 1 रुपयाला एक वस्तू देते आणि महाराष्ट्रात येऊन 5 रुपयाला देते, तर गोवा आणि महाराष्ट्रामध्ये अंतर काय आहे? तर महाराष्ट्राच्या नंबर प्लेटला काय सोनं लावून देणार आहात? marathi माणसाच्या खिशात काय जास्त पैसे झालेत? आणि हे सगळे जे हे आहेत ना, म्हणजे टेंडरची नावं, डायरेक्टर्स वगैरे, हे फोक आहेत, फेक आहेत, फेक. यांची ओरिजिनल नावं विधानसभेत जाहीर करू. या कंपन्यांचे ओरिजिनल मालक कोण आहेत?
माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेच्या संदर्भात आता 5 तारखेला न्यायालयाने सुनावणी घेणार आहे, तर त्या दिवशी अंतिम निर्णय सांगणार आहे. त्यांच्यावरती शिक्षेची अटकेची तलवार अद्यापही आहे, मात्र राजीनामा अजूनही नाही.
नाही, त्यांच्या मला अजून ती केस मी व्यवस्थित आता मी माहिती घेईन सिन्नरमधनं. त्यांच्या कन्व्हिक्शनला म्हणजे त्यांना जी शिक्षा सुनावली आहे त्याच्यावरती स्थगिती दिली की नाही हे तपासावं लागेल. जर त्यांच्यावरती स्थगिती दिली नसेल तर त्यांना राजीनामा देणं भाग आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांना त्यांचा राजीनामा घ्यावाच लागेल विधानसभेचं दालन म्हणजे विधानसभेत येण्याच्या आधी. त्यांच्या शिक्षेला जर कोर्टाने स्थगिती दिली नसेल तर दिली असेल.
त्या शिक्षेला जर कोर्टाने स्थगिती दिली तर.